कर्जत तालुक्यातल्या कुशिवली इथे असलेल्या A I universal university म्हणजेच युनिव्हर्सल बिझनेस स्कूल विरोधात स्थानिक ग्रामस्थ व येथील कामगार वर्गाचा संताप उफाळून आला असून महाविद्यालय प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात सतरा नोव्हेंबरपासून उपोषणाच्या पावित्र्यात आहेत. या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत दारू, गांजा व इतर अंमली पदार्थांच्या नशेत परिसरात बिनधास्त फिरतात. नशेच्या धुंदीत ते आरडाओरडा, तोडफोड, अरेरावी आणि स्थानिकांशी भांडण करत असल्याचा आरोप ग्रामस्थांचा आहे. काही दिवसांपूर्वी एका स्थानिक रहिवाशाला विद्यार्थ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली असून त्याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. तसंच रात्रीच्या वेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून अश्लील वर्तन होत असल्याने महिलांना असुरक्षित वातावरण निर्माण होत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. तसंच या परिसरात अंमली पदार्थांचं सेवन देखील होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून पोलीस प्रशासनाचं याकडे लक्ष आहे का, असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित करण्यात आलाय. तसंच या महाविद्यालय प्रशासनाने कुशिवली गावातल्या स्मशानभूमीची जागा बेकायदेशीरपणे कुंपण लावून तिच्यावर अतिक्रमण केलंय. गावाचा पानंद रस्ता स्वतःच्या ताब्यात घेऊन पूर्णपणे बंद केलाय. एवढंच नव्हे तर नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बदलून तो गावाच्या शेतजमिनींकडे वळवण्यात आला असून त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
अ, नमस्कार, मी कुशिवली ग्रामस्थ आप्पा गायकवाड. आज आपण समोर जे उभं आहे ते आपल्या पाठीमागे A I universal business school नावाची एक संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे. या कॉलेजने आमचा जो गावकऱ्यांचा पणन रस्ता आहे कॉलेजच्या मधून, हा रस्तासुद्धा बंद केलेला आहे. या कॉलेजच्या अंतर्गत ग्रामपंचायतीची चार गुंठे जागा आहे, ही सुद्धा यांनी ॲक्वायर केलेली आहे. तसेच यांनी आदिवासी लँड आहे कॉलेजमध्ये, ती सुद्धा कुठल्या बेसिसवर घेतलेली आहे, ती सुद्धा कॉलेजच्या कंपाऊंडच्या आतमध्ये घेऊन तिथे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. तसेच यांचे जे मुलं आहेत, हे विद्यार्थ्यांपासून ग्रामीण संस्कृतीला कुठेतरी तडा जाण्याचा प्रकार होत आहे, ग्रामीण संस्कृतीवर आळा हे हे होत आहे. कारण यांचे सहा सात वाजले तर इथले मुलं बघा तुम्ही, आता पण बघाल सिगारेट हातात घेऊन, संध्याकाळची वेळ आली तर चरस, गांजा, दारूच्या बाटल्या हातात घेऊन इथे फिरत असतात. यांचे कपडे द- व्यवस्थित नसतात, त्याच्यामुळे कुठेतरी या मुलांच्यावरती दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. आमची मुलं आहेत, आज ती सुद्धा आज तरुण वयात आलेली आहेत आमच्या मुलं मुली, याच्यावरून आमची संस्कृती बिघडण्याची परंपरा होत आहे. तसेच यांनी जे यांचं सांडपाणी आहे कॉलेजचं, हा जो आपल्या समोरच कॅनल आहे, या कॅनलमध्ये सांडपाणी सोडलेलं आहे, ह्याच्यापासून रोगराई पसरू शकते. हेच पाणी पुढे पाच सात किलोमीटर पुढे कॅनलला जातं आणि हेच पाणी काही जण पितात सुद्धा. हे जर असं घाणेरडं पाणी आलं तर तुम्ही सुद्धा तिथं जाऊन बघा, तिथं पाणी आत्ता पण सोडलेलं आहे. ह्याच्यामुळे दुष्परिणाम होऊन रोगराई होण्याची शक्यता आहे. जर असं जर काय झालं तर ह्याला जबाबदार कॉलेज असेल. आणि यांच्या असंख्य यांनी जुलूम केलेले आहेत. आणि हा जो राकेश आर्या म्हणून आहे आणि जी पायल मॅडम म्हणून आहे, हे बोलते इथे कोणी काही आलं तरी आम्हाला काही कोणी आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, मला कॉलेजमधून कोणीच हटवू शकत नाही, अशी त्याची भावना आहे.
दरम्यान या महाविद्यालयातील कामगारांवर देखील अन्याय, अमानवीय वागणूक आणि कायदेशीर हक्कांपासून वंचित ठेवण्याबाबत गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. शासनाने निश्चित केलेल्या किमान वेतनापेक्षा कमी पगार देणं, अनेक वर्ष काम करूनही पगारवाढ न देणं, पिण्याच्या पाण्याची व जेवणाची सोय नसणं, ओव्हरटाईम करूनही त्याचं मानधन न देणं, बोनस न मिळणं, काही कर्मचाऱ्यांना पी एफचा लाभ न देणं अशा अनेक तक्रारी इथे काम करणाऱ्या कामगारांनी केल्या आहेत. विशेष म्हणजे महिला कामगारांशी वाईट पद्धतीने बोलणं आणि मानसिक छळ करणं ही बाब सर्वाधिक गंभीर ठरत आहे. त्यामुळे कॉलेजमधील संबंधित मॅनेजरला तातडीने हटवण्याची मागणीही कामगारांनी केली आहे.
माझं नाव कल्पना काळूराम बांगरे. मी सतरा वर्षापासून आहे इथं. हे व्ही बी एस कॉलेज आहे. इथं चाळीस महिला आहेत आणि ते प- तीस पस्तीस लेबर आहेत. तर हे सतरा वर्षापासून म्हणजे पहिलं आम्ही एवढं हे केलं, काम हे केले तेव्हा असं परमाण नाही. पहिल्यापासून हे परमाण हे नव्हतं. आता एक वर्षापासून परमाण आहेत आणि हे परमाण आहेत तर त्यांना सुट्ट्यासाठी, पगार वाढायसाठी आणि पी एफ कट ह्याच्यासाठी हे आम्ही आंदोलन हे म्हणजे उपोषणाला हे बसणार आहेत. आम्हाला नाही पी एफ कट होईल तो सातव्या महिन्यापासून पी एफच देत नाही आणि पगार किती तर नवीन मावशी ह्या दोन दोन तीन तीन वर्ष झाल्यात तर साडेसात हजार त्यातलं पगार सुट्ट्या झाल्या की कट होतात. हा राकेश आचरा सगळ्यांना म्हणजे सकाळी आला का तिथून शिवीगाळी करतो मायला, मावश्यांना, त्यांची आई बापा आमच्या जातीवरनं सुद्धा बोललाय हा की ही आदिवासी ह्यांना समजतच नाही, ह्यांना बोलता येत नाही, ह्यांना समजतच नाही. मला पण भीती आहे त्याच्यापासनं. मला पण एक वेळा मारायला धावलेला हा. ह्याचे सगळ्यांना तो आणि पायल नाही पाहिजेत आम्हाला.
या सर्व तक्रारींचं निवेदन येथील नागरिक व कामगारांनी प्रशासनाला दिलं असून प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. समस्या सोडवण्यासाठी ठोस कारवाई न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशाराही स्थानिकांनी दिलाय.
मी Nikesh Arun Patil, U B S कॉलेजमध्ये मी इलेक्ट्रिशियन म्हणून जॉब करतो. आज मला इथे पंधरा वर्षे काम करायला झालेले जॉब करून, पण आज इथं युनिव्हर्सल बिझनेस स्कूलला ए I university म्हणून मान्यता मिळाली, पण आम्हाला प युनिव्हर्सिटी ए आयमध्ये न घेता त्यांनी आम्हाला प्रोग्रेसिव्हमध्ये एक वेगळी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये टाकलेले सगळे कामगारांना. त्यामुळं आम्ही एक त्यांना निवेदन दिलं का आम्हाला युनिव्हर्सिटी ए आयमध्ये तुम्ही सामील करून घ्या, जेणेकरून आम्हाला सर्व सुविधा युनिव्हर्सिटीच्या त्या भेटतील सर्व कामगारांना. पण असं न करता आम्हाला त्यांनी प्रोग्रेसिव्हमध्ये टाकलेले आहे. तर प्रोग्रेसिव्हच्या फॅसिलिटी वेगळ्या ठेवलेल्या आहेत आणि युनिव्हर्सिटी ए आयच्या फॅसिलिटी वेगळ्या आहेत. त्यामुळं आमच्या कम कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे का आम्हाला ए आय युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांना सामील करून घ्यायला पाहिजे. आणि जे कामगार जुने आहेत, बारा पंधरा वर्ष झालेले आहेत, त्यांचा पी एफ यांनी एक वर्षापूर्वीच चालू केलेला आहे, पण ह्याच्या आधीचा त्यांनी पी एफच जमा केला नाही.
मी दोन तारखेला पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली होती. सुरुवातीला पूर्ण तुम्हाला उदाहरण देत होते मी. इथं बाजूला माझं दुकान आहे, इथं आठ दहा मुलं दारू प्यायला बसलेली. त्यावेळेस मी त्यांना समजावायला गेलो, त्यावेळेला मला त्या मुलांनी मारलं. मारल्याच्या नंतर मी पायल मॅडमला तिथं बोलावलं. पायल मॅडम मला बोलते की खाली मारा आहे ना आपको, एवढं फक्त बोलली. नंतर आम्ही पोलिसांना वगैरे फोन केलेला, ते पण पोलीस जवळजवळ दोन अडीच तासांनी आले, मुलांना घेऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यावर आमची केस सुरुवातीला घेत नव्हते. केस जवळजवळ आमची तीन वाजता घेतली. त्याच्यामध्ये पोलिसांनी आम्हाला समजवलं का आठ दहा मुलांची ही एवढी नावं नका टाकू, तुम्ही एकच मुलाचं नाव टाका. म्हणून एक मुलाचं नाव टाकलं आणि त्यांना सांगितलं याची मेडिकल चेकिंग वगैरे व्हावी. तर त्याच्यानंतर त्यांना आम्ही चार दिवसांनी विचारलं का ह्यांचं या मुलाचं काय झालं म्हणून, तर त्यांनी अजूनपर्यंत काही रिप्लाय दिलेला नाही. आणि आम्ही परवाच्या दिवशी म्हणजे सोमवारी आम्ही निवेदन द्यायला गेलेलो पोलीस स्टेशनला. त्यावेळेला मी पोलीस स्टेशनला विचारलं का हा जो प्रकार झालेला होता, मी कंप्लेंट वगैरे केलेली, त्याचं काय झालं? ते करतात मग तुम्हाला जे द्यायचं असेल ते डायरेक्ट कोर्टामध्ये द्या तुम्ही, आमच्याकडे नाही म्हणून. मग आम्ही काय करावं यासाठी आता?
दरम्यान सर्व प्रकाराबाबत कॉलेजची बाजू जाणून घेण्यासाठी त्यांच्या कॉलेज प्रशासनातील पायल सिंहा यांच्यासोबत संपर्क साधला असता त्यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यांची भूमिका समजू शकलेली नाही.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.